गजेंद्रसिंह ठाकूर यांच्या वतीने आमदार आनंदराव बोंढारकर यांचे भव्य दिव्य स्वागत. शिवसेनेचे शिलेदार नांदेड दक्षिणचे आमदार आनंद बोंढारकर यांची नांदेड दक्षिण विधानसभेच्या आमदारपदी निवड झाल्याबद्दल गजेंद्रसिंह ठाकूर यांच्या वतीने गाडीपुरा येथे आमदार आनंद बोंढारकर यांचे भव्य दिव्य स्वागत करण्यात आले. यावेळी पक्षाचे कार्यकर्ते व लाडक्या बहिणींची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती.
नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघातील सर्व माझ्या मतदार बंधू आणि भगिनींनी ज्या पद्धतीनं मतदान रूपी आशीर्वाद दिलेला आहे आणि माझ्यासारख्या सर्वसामान्य शेतकरी कुटुंबात जन्म घेतलेल्या एका कार्यकर्त्याला त्यांनी विधानसभेमध्ये पाठवलेला आहे. निश्चितपणे मी जनतेचा सेवक म्हणून या ठिकाणी काम करणार आहे. मी आमदार म्हणून काम करणार नाही, कारण तर या पद्धतीनं या जनतेने मला आशीर्वाद दिलेले आहेत. त्यांच्या आशीर्वादाचं सोनं केल्याशिवाय पुढच्या काळामध्ये नांदेड दक्षिणचा विकास येणाऱ्या काळामध्ये ज्या पद्धतीनं नांदेड दक्षिणच्या जनतेने मला आशीर्वाद दिलेले आहेत, त्यांच्या आशीर्वादाच्या जोरावरती विधानसभेमध्ये त्यांचा आवाज म्हणून या मतदारसंघासाठी जास्तीत जास्त निधी आणून या भागाचा विकास करण्याचं काम मी पुढच्या काळामध्ये निश्चितपणे करणार.